तसं फारुख शाब्दींना त्या विचारांसोबत यायचं असेल तर आमचं स्वागतच, आम्ही स्वागतच करू. आम- आम्ही मी काय म्हणलो, त्यांच्याबद्दल जे मत आहे, आता जसं विजय देशमुख यांच्याबद्दल मत आहे लोकांमध्ये एक लक्षात येतं आपल्या ओव्हरऑल चर्चामधनं, तसं त्यांच्याबद्दल पण मत चांगलं आहे.
हा,
शेवट तो त्यांचा व्यक्तिगत विषय आहे. मी आता तुम्हाला खुल्लं म्हणायला लागलो ना, त्यांना यायचं असेल येऊ द्या.
तर तुम्ही ऑफर दिली असेल तर विचार करतील ना, तुम्ही काहीच बोलत नाही.
मग दिली ना आता ऑफर, आता दिली ना ऑफर, त्यांना सांगा म्हणा यायचं असेल या, मी अरविंद सरांना बोलतो, त्यांच्या काय अपेक्षा सांगा म्हणा, त्या हिशोबाने करून टाकू. आम आदमी पार्टीचा महाराष्ट्र प्रदेश संघटन मंत्री म्हणून काम करतोय. सोलापूरकरांना सांगायचं आहे, खास करून प्रभाग चौदा मध्ये आमचे जे दोन खंदे का इथं उमेदवार आहेत, जुबेरभाई हिरापुरे आणि अशफाक बागवान.
अशफाक मेंबर, तुमच्यासाठी हा प्रश्न आहे. तुम्ही याच्या अगोदर एम I am पार्टीत होता आणि एम I am पार्टीचे जे प्रमुख होते सोलापूर शहराचे फारुख शाब्दी यांचे कट्टर समर्थक म्हणून तुम्ही गणले जात होते. आता ते पार्टीला राजीनामा दिलेले आणि तुम्ही ऐन वेळेला तुमचं तिकीट कापल्यानंतर आता आम आदमी पार्टीत आलेला आहात. तर फारुख शाब्दी हे तुमच्यासाठी यायला पाहिजे असं वाटत नाहीत का प्रचारार्थ?
नाही, सध्या फारुख शाब्दी यांच्या ना पूर्ण मला सध्या पाठिंबा आहे.
नाही, मग समोर येत का नाही येत ते?
कारण की कारण की फारुख शाब्दी यांनी म्हणतात की तुमच्यावर अन्याय झालेला आहे, तिकडचे हकदार तुम्ही होते. प्रभाग चौदाचे या उमेदवारामध्ये प्रमुख दावेदार मी होतो, तर फारुख शाब्दी स्वतः माझ्यासाठी प्रयत्नशील आहे सध्या.
नाही, डावलण्याचं काय कारण? एम I am पक्षाने तुम्हाला का डावललं?
एम I पक्षांनी जे डावलण्याचे कारण आहे की फारुख शाब्दी यांनी राजीनामा दिला, त्यामुळे माझे तिकडे जे आहे ना त्यांची सेटिंग झाली.
हा, हम्म.
म्हणजे आमच्या जे नेता होता ते तिथे नसल्यामुळे मी पक्षांना मागणी केली तरी तरी पक्षांनी आता जे पैशाचा काळाबाजार झालेला आहे, मला याची कल्पना नाही, मागितले नाही तरी ते झालेले आहेत याची मला कल्पना आहे.
कोण कोण पैसे मागितले, काय झालं? हा.
बघ मला असं की एक चांगलं काम करणारा, ग्राउंड लेवलवर काम करणारा, एम I पक्षाला आजपर्यंत चांगल्या पद्धतीने काम करून माझ्यावर अन्याय झालेला आहे. आता आम आम आदमी पार्टीने मला न्याय दिलेले आहे, त्यांच्या मी सोबत आहे आणि जिंकणार पण आहे.
फारुख शाब्दी हे नेमकं कुठल्या पक्षासोबत आहे? आपण बघू शकता राष्ट्रवादी पण त्यांचे फोटो लागलेले आहेत. तुम्ही म्हणता तुमच्या सोबत आहे, काही ठिकाणी पण त्यांचे फोटो आहेत, किंवा एम I एमच्या काही ठिकाणी बॅनरवर त्यांचे फोटो आहेत.
मी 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 काय सांगतो सर, मी खोटं बोलणार पैकी नाही.
नेमकं कोणासोबत
मी आजपर्यंत चांगलं आणि सरळ बोललेलं आहे. शाब्दी साहेबांना विचारून जे आहे ना हे काम केलेलं आहे. मला शाब्दी साहेबांना मी तुमच्या पाठीशी आहे, मैं आपके साथ हूँ, आप मेरा फोटो डाल सकते बिंदास और मैं आपके काम कर रहा हूँ.
राजकारण वाढवण्यासाठी शाब्दी गेलेलं असं दिसत नाही का तुम्हाला?
हा
राजकारण, स्वतःचं राजकारण वाढवण्यासाठी केलेलं शाब्दी, सर्व बॅनरवर त्यांचे फोटो आहे की
नाही, तसं काही नाही. आता मी माझ्या हिशोबाने मी पक्षाला रिक्वेस्ट करून बोलून करून यांची त्यांची परवानगी आहे असं माझ्याकडे ते व्हिडिओ क्लिप आहेत. मग त्या दाखवल्यानंतर आमच्या पक्षाच्या वरिष्ठांनी सांगितले बर मी शाब्दी साहेबांची परवानगी आहे, टाका माझे फोटो म्हणून.
कोणाची परवानगी आहे?
हा बरोबर.
प्रत्येक ह्याच्यामध्ये आहे का नाही पॅनलमध्ये नेत्यांना चर्चा करून फारुख शाब्दी यांचे फोटो आहे का नाही बॅनरमध्ये टाकलेले आहेत. नेमकं कुठल्या पक्षाचे आहे हेच कळेना. जनतेमध्ये असं एक या संभ्रम सुरू आहे की बाबा नेमकं फारुख शाब्दी कोणाचे, आणि जनतेमध्ये एक संभ्रम देखील आहे की शाब्दी जर कुठल्या पक्षाचे नाही तर प्रत्येक बॅनरमध्ये यांचा फोटो का?
याचं उत्तर
हे पहा, त्याचं उत्तर असं आहे की निश्चितच श्री शाब्दी यांना मानणारा तरुण वर्ग खूप मोठ्या प्रमाणात सोलापूर शहरामध्ये आहे. परंतु आताच आमचे उमेदवार अशफाक साहेब यांनी सांगितलं की त्यांनी सांगितलेलं आहे, त्यांच्याकडे ऑडिओ देखील आहे, परंतु आम्ही काही कायदेशीर कारणास्तव तुम्हाला आम्ही ती ऑडिओ क्लिप ऐकू शकत नाही. परंतु आम्ही एवढं छाती ठोकपणे सांगतो की निश्चितच आमच्या उमेदवारांनी आम्हाला ती क्लिप ऐकवलेली आहे. जेव्हा आम-, आमचा विश्वास बसला तेव्हाच आम्ही आमच्या, अ, पाम्पलेटवर त्यांचा फोटो छापण्यासाठी आमच्या उमेदवारांना आम्ही परवानगी दिलेली आहे. यापेक्षा जास्त मी सांगू शकत नाहीये. माझी कायदेशीर अडचण थोडी समजून घ्यावी.
काही म्हणजे तर काही प्रभागात शाब्दी यांचे बॅनरवर फोटो देखील व्हायरल होत आहे आणि त्यांना मानणारा वर्ग देखील जनतेमध्ये खूप आहे. त्यांच्या फोटोद्वारे मत मागण्याचं हे आहे का असं काय? तर
नाही नाही आपण म्हणताना <clears throat> याच्यावर मी एक सिंपल क्लॅरिटी देतो. फोटोद्वारे मत मागायचं वगैरे काय प्रकार नाही. अशफाक आमच्याकडे यायच्या अगोदर ते शाब्दींसोबत त्यांचे चांगले संबंध होते आणि त्यांच्यासोबत काम केलेलं आहे. जेव्हा एखादा माणूस स्वतः म्हणतोय की माझ्या फोटोचा वापर तुम्ही करा, फारुख शाब्दी सांगू शकतात. सध्या ते कुठल्या पक्षामध्ये नाहीत. अशफाक भाईंनी त्यांच्यासोबत काम केलेलं आहे. एक नेता आता माझ्यासोबत जुबेर काम करतात आणि मग मला असं वाटणार ना की जुबेरनं जेव्हा वाटलं की नाही सर मैं आपको मतलब आपके साथ हूं, तर मी म्हटलं की मी ठेव, माझं प्रेम असणारच ना. जे माणूस माझ्यासोबत काम करतो त्याच्यावर प्रेम कसं नसणार?
फारुख शाब्दींना
काही बॅनरवर असते तर मोठमोठे नेत्यांचे किंवा अध्यक्षांचे फोटो आम्ही बघतात.
हा हम्म हम्म
आता तुम्ही बघू शकता प्रत्येक बॅनरवर शाब्दी यांचा फोटो आहे.
मग ह्याचं उत्तर तुम्हाला शाब्दीच देऊ शकतात. तुम्ही चुकीच्या माणसाला प्रश्न विचारायला लागले. त्यांना अशफाक भाईंना पण जे आहे ना त्यांनी अलाउड केलेलं आहे, अलाउड अलाउड केलेलं आहे म्हणून फोटो छापलेला आहे. जर त्यांची जे त्याच्या मागची काय राजकीय भूमिका आहे, त्यांना काय ठरवायचं आहे, ह्याचं परफेक्ट उत्तर तुम्हाला तेच देऊ शकतात.
फारुख शाब्दी यांनी राजीनामा दिल्यानंतर तुमच्या पक्षाकडून त्यांना काही ऑफर देण्यात आली होती का? मोठं पद वगैरे आम्ही देऊ, तुम्ही आम आदमी पार्टीत या, स्वच्छ अशी ही पार्टी आहे आमची, मोठी आहे, दिल्लीत मुख्यमंत्री झालेला आहे, पंजाबमध्ये तुमची सत्ता आहे, तर अशी काय ऑफर दिली होती का, किंवा आता पुढे भविष्यात काय बोलणार आहात का त्यांच्याशी?
नाही नाही तरी तुम्हाला आता हे बरं झालं, म्हणजे एम I am आणि बीजेपीचं आता दोन्ही झालं. मध्यंतरी मी सुभाष देशमुख आणि विजय देशमुख यांना सांगितलं होतं की तुम ते सांगत होते की आमच्या कार्यकर्त्यांवर अन्याय वगैरे होत आहे, तुम्ही या म्हटलं आम आदमी चांगल्या लोकांचं स्वागतच आहे, फक्त आम आदमी पार्टी लोकांसाठी काम करणारी पार्टी आहे. इथं येऊन तुमचे व्यवसाय कारखाने जर तसं काही तुमच्या डोक्यात गणित असेल तर ह्या पार्टीमध्ये नाही चालणार. ह्या पार्टीमध्ये अरविंद केजरीवाल सरळ चालतात आणि लोकांच्या मुद्द्यांवर काम करायचं. तसं फारुख शाब्दींना त्या विचारांसोबत यायचं असेल तर आमचं स्वागतच, आम्ही स्वागतच करू. समजा एखादा करप्ट, आता एखादा करप्ट आहे ज्याला पूर्ण, आणि हे बघा कोण कसं आहे तुम्हा पत्रकारांना पण माहित असतं, जनतेला पण माहित असतं.
नाही नाही, विजय देशमुखांना लगेच तुम्ही ऑफर दिली, मग यांना का ऑफर दिली नाही?
हा
काय वाटतंय फारुख शाब्दी तुमच्या पक्षात सामावून घेऊ शकणार नाही का तुम्ही, असं वाटतंय का तुम्हाला?
नाही ते आम्ही मी काय म्हणलो त्यांच्याबद्दल जे मत आहे, आता जसं विजय देशमुख यांच्याबद्दल मत आहे लोकांमध्ये एक लक्षात येतं आपल्या ओव्हरऑल चर्चामधनं, तसं त्यांच्याबद्दल पण मत चांगलं आहे.
हा,
शेवट तो त्यांचा व्यक्तिगत विषय आहे. मी आता तुम्हाला खुल्लं म्हणायला लागलो ना, त्यांना यायचं असेल येऊ द्या.
नाही तुम्ही ऑफर दिली असती तर विचार करतील ना, तुम्ही काहीच बोलले नाही.
मग दिली ना आता ऑफर, आता दिली ना ऑफर, त्यांना सांगा म्हणा यायचं असेल या, मी अरविंद सरांना बोलतो, त्यांच्या काय अपेक्षा सांगा म्हणा, त्या हिशोबाने करून टाकू.
हे पहा, आमच्या पक्षाचं तुम्ही तत्व लक्षात घ्या.
अजून.
जो कोणी भ्रष्टाचाराचा विरोधक आहे, व्यवस्था परिवर्तनाचा समर्थक आहे आणि धर्मवादी जातवादी राजकारण करत नाही, अशा सर्वांचं आमच्या पक्षात स्वागत आहे, स्वागतच राहील.